कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार सानिका राहुल आवाडे व पंचायत समितीच्या उमेदवार प्रियांका खोबरे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत महायुतीच्या नेत्यांनी विकासाचा ठोस अजेंडा मांडत मतदारांना थेट साद घातली. केंद्र सरकारच्या नव्या अर्थसंकल्पात वस्त्रोद्योग व लघु उद्योगांना सक्षम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आली असून हा निधी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून थेट गावागावांपर्यंत आणण्यासाठी भाजपचे उमेदवार निवडून देणे गरजेचे असल्याचे ठाम प्रतिपादन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केले. ते म्हणाले, केंद्र सरकारने लघुउद्योग स्मार्ट केंद्रांसाठी मोठा निधी ठेवला आहे. हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा परिषदेकडे येणार असून पुढे पंचायत समितीमार्फत गावांपर्यंत पोचणार आहे. हा निधी खेचून आणण्यासाठी ताकद ज्यांच्यात आहे अशाच प्रतिनिधींना निवडून द्या. येत्या 7 तारखेला तुमचे मतदान कमळ चिन्हासमोरच झाले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार यांनी उमेदवारांना गुणवत्तेवर भर देताना सांगितले की MBA झालेल्या व लंडनमध्ये शिक्षण घेतलेल्या सानिका आवाडे यांना जिल्हा परिषद दिल्यास एकही मत वाया जाणार नाही. कोरोची मतदारसंघ राज्यासाठी रोल मॉडेल ठरेल. तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या योजनांचा लाभ कायमस्वरूपी मिळण्यासाठी महायुतीकडेच मत जाणे आवश्यक आहे. पंचायत समिती उमेदवार प्रियांका खोबरे यांनी महिला सक्षमीकरणाचा मुद्दा मांडत सांगितले की बचत गटांच्या माध्यमातून महिलांना उभारी देण्याचे काम भाजप सरकारने प्रभावीपणे केले आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी अजय पाटील यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने या भागासाठी आवश्यक तेवढा निधी आणून पाणी पुरवठा योजना व मूलभूत सुविधांची कामे मार्गी लावण्याचा निर्धार व्यक्त केला. वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष अशोकभाऊ स्वामी यांनी सांगितले की आमदार आवाडे यांच्या माध्यमातून वस्त्रोद्योगाला चालना मिळाली असून सध्याचे सरकार उद्योग व उद्योजक व तरुणांच्या हाताला काम देणारे आहे. या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असे त्यांनी आवाहन केले. या सभेला खोतवाडीचे माजी उपसरपंच गजानन नलगे, सचिन पवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमुळे खोतवाडीत भाजप महायुतीच्या प्रचाराला नवा जोश मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे.